लाडक्या बहिणींना खुशखबर, आठवा हप्ता जमा व्हायला आजपासून सुरुवात. महाराष्ट्र राज्य शासनाच्या सर्वात मोठ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत एकूण 7 हप्त्यांचे 10,500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. आता फेब्रुवारी महिन्यातील आठव्या हप्त्याबद्दल मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. पूर्वीच्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलं आहे. यापैकी काही बहिणींनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःहून या योजनेचा लाभ घेणं बंद केलं आहे. तसेच अनेक महिलांनी स्वतःहून पैसे परत केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना सन्माननिधी वितरित केला जाणार नाही. तसेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आत्तापर्यंत देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, असंही सरकारने यापूर्वी स्पष्ट केलं आहे. 21 फेब्रुवारी आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे.